एप्रिल महिन्यात पाडवा आणणार या राशींच्या आयुष्यात गोडवा, बघा यात तुमची रास आहे का? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक माणसाचे भविष्य हे राशीचक्रातील त्यांच्या राशीनुसार वेगवेगळे असते. मार्च महिना तर गेला, पण आता येणारा एप्रिल महिना कसा असणार आहे, चांगला जाईल की वाईट, असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो. तर आज आपण ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे एप्रिल महिन्याचे मासिक rashi bhavishya जाणून घेणार आहोत. मेष ते कन्या राशीच्या लोकांचा सामाजिक, आर्थिक, आरोग्य आणि कुटुंबाच्या दृष्टिकोनातून महिना कसा जाईल याविषयी जाणून घेणार आहोत. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी एप्रिल महिना संमिश्र जाणार आहे. या महिन्यात तुम्ही तुमचे कोणतेही काम आजचे उद्यावर नेऊ नका, अन्यथा येणाऱ्या संधी देखील आजच्या उद्यावर जातील. महिन्याच्या सुरुवातीला मुलांचे अभ्यासापासून व लक्ष विचलित होऊ शकते. जे लोक परदेशात करिअर किंवा व्यवसायासाठी प्रयत्न करत आहेत त्यांना अपेक्षित यश मिळविण्यासाठी थोडी प्रतीक्षा करावी लागेल. नोकरदार लोकांनी त्यांच्या सहकार्याशी समन्वय राखण्याची आवश्यकता आहे. तुमचे संपलेले काम थोड्या उत्साहाने किंवा रागामुळे बिघडू शकते. तुम्हाला हे विशेषतः महिन्याच्या मध्यात लक्षात ठेवावे लागेल. हा काळ तुमच्यासाठी थोडा प्रतिकूल असणार आहे. अशा परिस्थितीत विचारपूर्वक बोला किंवा कोणतेही मोठे पाऊल उचला. तुमचे मन उदास राहील. तथापि जीवनातील कठीण काळात तुमचा जोडीदार तुमचा आधार बनेल आणि तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यावर मात करण्यास मदत करेल. निर्णय घेताना भावनिक होऊ नका. वृषभ रास. नोकरदार महिलांचा सन्मान घरात आणि कामाच्या ठिकाणी वाढेल. वैवाहिक जीवन आनंदी राहील. नोकरी करणाऱ्यांच्या पदोन्नती किंवा बदलीच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास देखील आनंददायी आणि फायदेशीर ठरतील. महिन्याच्या उत्तरार्धात तुमचा पैसा चैनीच्या गोष्टीवर जास्त खर्च होईल. जवळचे मित्र आणि तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्याकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. मिथुन रास. महिन्याच्या पहिल्या सहामाहीत अचानक काही मोठे खर्च दिसू लागल्याने तुमचे बजेट विस्कळीत होऊ शकते. काही अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अतिरिक्त पैसे खर्च करावे लागतील. महिन्यात पुन्हा एकदा खर्च वाढेल. नोकरी किंवा व्यवसायात गुंतलेल्या लोकांसाठी हा अस्थिर काळ असणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला कुटुंबाशी संबंधित कोणतीही समस्या तुमच्या चिंतेचे कारण बनू शकते. कोणत्याही विषयात तुमच्या पालकाकडून सहकार्य न मिळाल्याने तुम्हाला थोडे वाईट वाटेल. या महिन्यात वाहन चालवताना अत्यंत सावधगिरी बाळगा, अन्यथा दुखापत होण्याची शक्यता आहे. कर्क रास. या महिन्यात तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत आणि प्रयत्न करावे लागतील. महिन्याची सुरुवात चढउतारांनी भरलेली असणार आहे. या काळात व्यवसायाशी संबंधित लोकांना बाजारात अडकलेले पैसे काढण्यात अडचणी येऊ शकतात.
नोकरदार लोकांच्या डोक्यावर कामाचा अतिरिक्त बोजा पडू शकतो. या काळात अचानक काही मोठे खर्च तुमच्यासाठी समस्या निर्माण होऊ शकतात. तथापि ही परिस्थिती फार काळ टिकणार नाही आणि महिन्याच्या उत्तरार्धात तुम्हाला उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होताना दिसतील. त्यामुळे तुमचे आर्थिक संकट दूर होईल. कोणत्याही प्रकारची घाई प्रकरण बिघडू शकते. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी ठेवण्यासाठी तुमच्या जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करू नका. सिंह रास. करिअर व्यवसायाच्या संदर्भात लांबचा प्रवास करावा लागू शकतो. या काळात तुम्ही लोकांशी नम्रतेने वागावे आणि कोणत्याही प्रकारचा वाद टाळावा, अन्यथा तुमचे नुकसान होऊ शकते. खर्च अपेक्षेपेक्षा खूप जास्त असेल. मोठ्या प्रमाणात पैसे खर्च केल्यामुळे तुमचे बजेट विस्कळीत होऊ शकते. कुटुंबासोबत तीर्थयात्रेला जाण्याची शक्यता आहे. जोडीदाराच्या आरोग्याबाबत मन चिंतित राहील. महिन्याच्या उत्तरार्धात धार्मिक सामाजिक कार्यात तुमची आवड वाढू शकते. कन्या रास. करिअर आणि व्यवसायाच्या संदर्भात थोडी जास्त धावपळ करावी लागेल. नोकरदारांनी या काळात आपले काम दुसऱ्याच्या भरवशावर सोडून जाणे टाळावे, अन्यथा तुमचे पूर्ण झालेले काम बिघडू शकते. पैशाच्या व्यवहारात अत्यंत सावधगिरी बाळगा. भागीदारीत व्यवसाय करत असाल तर कोणतेही मोठे पाऊल उचलण्यापूर्वी पैशांचे व्यवहार आणि कागदाशी संबंधित कामे हाताळताना अत्यंत सावधगिरी बाळगा. प्रेमसंबंधात विचारपूर्वक पुढे जा आणि कोणत्याही प्रकारची घाई टाळा. कठीण काळात तुमचा जोडीदार तुमचा आधार बनेल. तब्येत बिघडण्याची शक्यता आहे. खाण्याच्या सवयी आणि दैनंदिन दिनचर्येची काळजी घ्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.